कायदा आहे, पोलीस यंत्रणा आहे, ह्या ज्या पद्धतीने हायजॅक केल्यात त्यामुळं देशातलं वातावरण अत्यंत खराब आहे, चिंताग्रस्त आहे.
की जनसामान्य या ठिकाणी नागरिक कुठेतरी आता त्रस्त होतोय आणि रोजगार नाहीये, तरुण भटकतोय. खरं तर आपण पाहायला गेलं तर आय टीचा हब आपण पुण्याला म्हणतो, सांस्कृतिक शहर आपण पुण्याला म्हणतो, पर्यटनाचं शहर आपण पुण्याला म्हणतो, एवढं सगळं पुण्याला दिलं असताना देखील आतापर्यंत त्या पद्धतीने विकास का होऊ शकला नाही.
पुणे शहर या देशामध्ये सगळ्यामध्ये उत्तम शहर म्हणून गणलं जात आहे. हे काय दहा वर्षामध्ये झालंय का? अनेक नागरिक आज राहुल गांधी असेल, इंडिया फ्रंट असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्याकडे एक आशेने बघतोय.
संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचं वातावरण या ठिकाणी चालू आहे. पुण्यामध्ये देखील अनेक प्रचार विविध पक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. ते काँग्रेसचे नेते या ठिकाणी राहुलजी गांधी यांची देखील सभा झाली. अनेक मुद्द्यांना त्यांनी या ठिकाणी आज घातला. पुणे शहरातून उमेदवारी मिळालेले उमेदवार रवींद्रजी धंगेकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, खरं तर आज अनेक प्रकारचा प्रचार दिवसभर आपल्या माध्यमातून चालू आहे. आज या ठिकाणी कल्पना कट्टा खूप फेमस कट्टा आहे, तुम्ही देखील या कट्ट्याचे सभासद आणि सहभागी नेहमीच होत असतात. या कट्ट्यावर अनेक विषयात चर्चा झाली, अनेक पक्षाचे पदाधिकारी, कट्ट्याचे सदस्य या ठिकाणी होते. काय नेमकी पहिली भावना आहे, कशा पद्धतीने हा प्रचार सध्या चालू आहे?
हा प्रचार गेली पंधरा दिवसापेक्षा जास्त मी करतोय. माझी उमेदवारी एक महिन्यापूर्वी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पुण्यातल्या अनेक सर्वसामान्य नागरिकांना भेटत असताना, त्यांच्यावर चर्चा करत असताना आज लोकशाही आणि हुकुमशाही ह्याची लढाई चालू झालेली आहे आणि ही लढाई आता एका टप्प्यात आलेली आहे आणि ज्या पद्धतीने निवडणुकीचा रंग चढत चाललाय आणि आपण बघितलं असेल सर्वसामान्य लोक असतील, व्यापारी असतील, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील आणि सगळ्यांना ह्या सगळ्या आणि अनेक घटक आहेत की ह्याच्यामध्ये बोलण्यासाठी आम्हाला मुभा नाहीये. आज हुकुमशाहीच्या एवढ्या ज्या पद्धतीनं देशामध्ये चाललेलं राजकारण आहे त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस भयभीत झालाय. त्याला भविष्यात मी बोलू शकतो का, मी चालू शकतो का, मी काय सारखं काय बोललो तर माझ्या काय परिणाम होईल, एवढी चिंता सर्वसामान्य लोकांना आलेली. त्यामुळे ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही विरुद्ध आहे. त्यामुळे लोकशाहीचा विजय होईल असं मला वाटतंय. आम्ही प्रचार करत असताना अनेक नागरिक आज राहुल गांधी असेल, इंडिया फ्रंट असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्याकडे एक आशेने बघतोय की आमचा देश सु सुरक्षित राहिला पाहिजे, आमच्या देशातला प्रत्येक समाज, सगळ्या घटक हातात हात घालून काम केलं पाहिजे. जसा हा देश लोकशाही मानणारा देश आहे, जगाच्या पाठीवर भारताच्या लोकशाहीला अग्रगण्य म्हणून मानलं जातं आणि तीच पद्धत राहावी ही सगळ्यांची आज मानसिकता आहे. आज व्यापारी वर्ग असेल, बोलता येत नाही त्यांना, पण त्यांचं मत माग मांडता येत नाही. म्हणजे शेतकरी असेल, राजकारणी माणूस असेल, कुठलेही आज आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं जे चार स्तंभ आहेत, जे कायदा आहे, पोलीस यंत्रणा आहे, ह्या ज्या पद्धतीने हायजॅक केल्यात त्यामुळं देशातलं वातावरण अत्यंत खराब आहे, चिंताग्रस्त आहे. म्हणून ही निवडणूक ही देश देशाची निवडणूक आहे, देशाची लोकशाही वाचवायची निवडणूक आहे. ह्या ही खऱ्या अर्थाने ही अशी निवडणूक चालणार आहे.
नक्कीच काय सांगाल की जनसामान्य या ठिकाणी नागरिक कुठेतरी आता त्रस्त होतोय आणि रोजगार नाहीये, तरुण भटकतोय. अशा तरुणांसाठी पुण्यामध्ये खरं तर आपण पाहायला गेलं तर आय टीचा हब आपण पुण्याला म्हणतो, सांस्कृतिक शहर आपण पुण्याला म्हणतो, पर्यटनाचं शहर आपण पुण्याला म्हणतो. एवढं सगळं पुण्याला दिलं असताना देखील आतापर्यंत त्या पद्धतीने विकास का होऊ शकला नाही?
पुण्याच्या विकासामध्ये काँग्रेस पक्षाचं मोठं योगदान आहे. हा सगळा स्ट्रक्चर काँग्रेसच्या काळामध्ये झाला. आय टीचं हब माननीय शरद पवार ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, I T Sharad Pawar साहेबांनी आणले, त्यानंतर कलमाडी साहेब होते. आणि हे देशाचं स्ट्रक्चर उभा करताना पुणे शहर या देशामध्ये सगळ्यामध्ये उत्तम शहर म्हणून गणलं जात आहे. हे काय दहा वर्षामध्ये झालंय का? तर हे गेली कित्येक वर्ष पुणे शहराला आकार देताना काँग्रेस पक्षाचं आणि अनेक लोकांचं योगदान आहे. त्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली असेल तरी कुठल्याही पद्धतीचं मोठं असं स्ट्रक्चर असेल, मोठं काही योजना असेल, अशा काही झालेल्या आपल्याला दिसत नाही.
प्रचार तुमचा चालू आहे, दिवसभराचं नेमकं शेड्यूल कसं असतं? किती वाजता तुम्ही उठता, किती वाजता झोपता, किती लोकांचा संपर्क आता दिवसभर चालू आहे?
मी सकाळी सहा पासून चालू होतो तर रात्री दोन तीन वाजतात मला अनेक मित्र परिवार भेटतो, कारण वर्षानुवर्ष तीस वर्षामध्ये अनेक मित्र परिवार जोडला गेलेला आहे. आणि ही निवडणूक पुणेकरांनी हातात घेतली, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की रवी धंगेकर आम्हाला भेटला पाहिजे. आता चारला बी उठवायला मला तर मला उठावं लागतं, कारण तो ज्या पोटतिडकीने माझ्याकडे आला असतो, मग ग्रामीणचा असेल, पुणे शहरातला असेल, वडगाव शेरीतला असेल, कोथरूडचा असेल, पर्वतीचा असेल, आणि ही निवडणूक सगळे पुणेकर रवी धंगेकर म्हणून लढत आहेत. त्यामुळे मला आता झोप आठ वेळ अजून येणार नाही, कारण त्यांच्या प्रचारात मला सहभागी व्हायचं. आणि ही निवडणूक काय रवी धंगेकरची नाही, ही निवडणूक काय काँग्रेसची नाही, ही देश वाचवण्याची खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे.
नक्कीच देश वाचवण्याची निवडणूक ही आहे, अशा पद्धतीचं रवींद्र धंगेकर यांनी या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. खूप खूप धन्यवाद रवी भाऊ, तुम्ही या ठिकाणी आमच्या थेट भेटमध्ये सहभागी झाला.